मंडळी, आपल्या बागेसाठी झाडे ताजीतवानी, निरोगी, हिरवीगार दिसावी असं वाटतं. बाजारातून आपण खत, केमिकल फर्टिलायझर आणून आपण आपलाच खर्च वाढवत असतो आणि त्याचा अतिप्रमाण वापर करून मातीच्या गुणवत्तेवर परिणाम करत असतो. मात्र आपली बाग हिरवीगार, केमिकल फ्री असावी असं जर वाटत असेल तर आपण हे घरगुती गोष्टीचा वापर करून खत तयार करू शकतो. अलीकडेच आता तरी दिवाळी होऊन गेलेली आहे, झेंडूची फुले होती आणि ती आपण रांगोळीसाठी, सजावटीसाठी त्याचा आपण जास्त वापर करत असतो. मग ती वापरल्यावर 1-2 दिवस तशीच चांगली राहतात, त्यानंतर कोमेजून गेली की त्या फुलांचा करायचं काय हा प्रश्न अलीकडे सगळ्यांनाच पडतो. काही वेळा ही फुले कचऱ्यात जास्त टाकली जातात, पण आपण त्याचा पुनर्वापर करून आपण जर हीच फुले न फेकून देता आपण सोन्यासारखं खत बनवलं तर आणि आपल्या झाडाची गुणवत्ता वाढवलं तर. चला, हे खत कसं बनवायचं ह्याचा मी तुम्हाला व्हिडिओ यामध्ये शेअर करणार आहे. काय करते हे सर्व तुम्ही लक्ष देऊन पहा, म्हणजे तुम्हीही घरच्या घरी छान असं सोन्यासारखं खत बनवू शकाल. या खताचा वापर आपण आपला कंपोस्ट म्हणून आपण आपल्या झाडांसाठी वापर करणार आहोत. आणि हे खत बनवण्यासाठी आपल्याला 1 रुपयाचीही खर्च करण्याची जरूरत नाही. आपण जे घरगुती साहित्य आहे त्यातूनच कंपोस्ट बनवायचे पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवात करूया की कंपोस्ट कसं बनवायचं आणि या कंपोस्टचे फायदे काय आहेत. कंपोस्टमुळे ही माती ना खूप असे पोषक घटक ठेवून आपली माती खूप चांगल्या प्रकारे चांगली बनते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ही माती आहे ना, पाणी होल्डिंग करून ठेवायचं काम करते, झाडांना सगळे पोषक घटक देत असते. यासाठी जी फुले वापरणार आहोत डिकम्पोस्ट होऊन त्यातील कार्बन असो, नायट्रोजन असो, सूक्ष्मजीवांना न्यूट्रिशन देण्याचे काम करत असते. यामध्ये सेंद्रिय पोषक घटकाचं विघटन करून मातीची गुणवत्ताही वाढवत असते. जसे की नायट्रोजन असो, पोटॅशियम असो, फॉस्फरस असो, हे ह्या प्रकारचे सर्व जे न्यूट्रिएंट्स आहेत ते झाडासाठीही उपयुक्त आहे. जसं आपण आपले जेवण केल्यावर आपल्या शरीराला थोडे न्यूट्रिएंट्स जरुरी असतात, तसं झाडांच्या वाढीसाठीही मातीमध्ये गुणवत्ता वाढवण्यासाठी अशा प्रकारच्या कंपोस्टचाही आपण वापर केला पाहिजे. यासाठी वेगवेगळ्या उपयुक्त अशा गोष्टी आपण करून ग्रीन मटेरियल, ब्राऊन मटेरियलचा वापर करून त्यामध्ये कार्बनची गुणवत्ता वाढवून आपण हे कंपोस्ट बनवणार आहोत. चला तर पाहूया कसं बनवायचं.
यासाठी मी अशा प्रकारचे जे आपल्याकडे कार्डबोर्डचे जे असतात तुकडे ते मी असं वेगळे डिवायडेड करून घेतलेले आहेत. आणि हे आहे आपल्याकडे जे नारळाचा छिलका राहतो ते काढून आपण त्याचाही वापर करणार आहोत. इथं सर्व आपल्याला घ्यायचं आहे. इथं फुलेही घेतलेली आहेत मी, ती सर्व अशी सोलून घ्यायची आहेत आपल्याला. आणि अशा प्रकारे आणि हे गुळाचं पाणी आहे. गुळाचं पाणी हे आपल्याला हे कंपोस्ट लवकर होण्यासाठी मदत करते. आणि एक गोष्ट सांगायची म्हटलं तर जे तुम्ही कंपोस्ट बनवता त्यामध्ये आपल्याला त्यामध्ये ड्रेनेज होल असणे खूप गरजेचे आहे, तरच आपलं व्यवस्थित हे कंपोस्ट बनवू शकतं. आणि आपल्याला त्यामध्ये लेअरिंग करून आपल्याला ते कंपोस्ट बनवायचं आहे. त्यासाठी जे आपल्याकडे नारळाचा जो छिलका आहे तो मी सर्वात लास्ट घालून देते, म्हणजे आपण जेही पाणी एक्स्ट्राचं असेल ते होल्ड करून जेवढं लागते तेवढंच त्या कंपोस्टमध्ये वापरून बाकीचं निथळून जाण्यासाठी मदत होते. परंतु ज्यावेळेला आपण हे कंपोस्ट बनवतो त्यामध्ये जास्त पाणी घालायचीही जरूरत पडत नाही. आणि उरलेलं आहे ते आपण नंतर वर घालून देणार आहोत. त्यावर आपल्याला मातीची लेअरिंग करायची आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल माती असेल, काळी माती असेल, काळी माती ती माती ही थोडी चिकट असते, तुम्ही लालच माती थोडी घेण्याचा प्रयत्न करा. आणि थोडंसं मातीचं लेअरिंग करून झाल्यावर जे गुळाचं पाणी होतं ती मी त्यामध्ये थोडं घालून देते. आणि जे फुले होती मी ही झेंडूची ती आता मी सर्व लेअरिंग करून सर्व एकत्र करून असेही सर्व घालून देते. फुले ही लगेच डिकम्पोज होण्यास मदत होतात. आणि त्यानंतर पुन्हा एकदा मी जे नारळाचे छिलके आहेत ते त्यावर घालून देते. पुन्हा त्यावर फ्लावरची लेअरिंग करते. आणि त्यानंतर जे आता आपल्याकडे जी माती अवेलेबल आहे ते आता सर्व त्यावर घालून देते. आणि हे फुलांचं कसं आहे, लवकर कुजून जातात आणि लगेच डिकम्पोज होतं, यासाठी हे खूप खूप उपयुक्त आहे, फायदेशीर आहे आणि झटपट बनणारं खत आहे. आणि हे एका महिन्यात बनवून तयार होतं. तुम्ही जसं बघता की किचन वेस्ट बनवलं जातं, शेणखत बनवलं जातं, त्याला खूप डिकम्पोज व्हायला खूप वेळ घेतं. परंतु फुलांचं कसं आहे ते ॲक्च्युली ते नॅचरल असतात त्यामुळे आणि ते लगेच कुजण्यास मदत होतात आणि आपलं खतही लवकर बनते. यासाठी तुमच्याकडे जर फुले जादा येत असेल तर तुम्ही अशा प्रकारचं खत बनवून तुमच्या झाडांना घालू शकता. हे महिन्याभरात खत बनतं ना, त्यासाठी मग तुम्हाला केमिकलचे फर्टिलायझर आणायची जरूरतच पडत नाही. असं तुम्ही महिन्या महिन्याला जे तुम्ही देवाला डेली जी फुले वापरतात त्याचाही तुम्ही वापर करून अशा प्रकारे डिकम्पोज करून तुम्ही त्याचे खत बनवू शकता. आणि किती दाबाल तितकं ते दाबतच जातं, बघू शकता. आता ते फुलं जरा ताजी आहेत त्यामुळे तशी दिसत आहेत, परंतु ज्यावेळेला ते कुजून जाईल तेव्हा त्याचं एकदम लद्दा होतो आणि खूपच ते खाली जातं. आणि आता अशा प्रकारे आपल्याला त्यावर लेअरिंग करायची आहे. आणि जे उरलेलं होतं गुळाचं पाणी ते आपल्याला त्यावर आता घालून द्यायचं आहे.
असं थोडं थोडं करून पुरं घालून द्यायचं आहे. आणि त्यानंतर कसं आहे, आपण हे गुळाचं पाणी घालून झाल्यावर त्यानंतर थोडंसं पाणी घालतो. त्यानंतर मी अजिबात पाणी घातलेलं नव्हतं यामध्ये. 15 दिवसातून एकदा थोडं पाणी शिंपडलेलं होतं, त्यानंतर मी पाणीच घातलं नाही. त्याच्यावर हे माझं डिकम्पोज होऊन माझं खत बनलेलं आहे. आणि जे आपण मी तुम्हाला ब्राऊन मटेरियल म्हटलं होतं ना, त्यामध्ये आपण या प्रकारच्या जे कार्डबोर्ड असतात त्याचे आपण पीस करून व्यवस्थित त्याचे बारीक पीस करून आपण त्यावर ते घालून द्यायचं आहे. म्हणजे तेही आपले व्यवस्थित खूप छान प्रकारे डिकम्पोज होऊन जातात. त्यावरही पुन्हा आपल्याला त्या मातीची लेअरिंग करायची आहे. कसं आहे, मातीमध्ये जर आपण ते पदार्थ डिकम्पोज केलं ते लवकर होतात. त्यासाठी मी त्यावर आता मातीची चांगली लेअर करून देते. त्यावर आता आपल्याला थोडंसं जेवढं आहे तेवढं पाणी द्यायचं आहे. आपण गुळाचं पाणी घातलेलं आहे, परंतु तरीही घातलेलं आहे मी एक्स्ट्राचं पाणी. आणि त्यानंतर आपल्याला ते आता व्यवस्थित पॅक करून ठेवून द्यायचं आहे. आणि आता ते सेमी शेडमध्ये ठेवायचं. त्यानंतर सेमी शेडमध्ये ठेवल्यामुळे ऊन त्याला लागायचं नाही असं ठेवायचं, म्हणजे कसं आपलं डिकम्पोज होण्यास मदत होते. आता त्यावर मी असे छोटे छोटे पॉट ठेवून देते, म्हणजे काय बघायची जरूरतच पडत नाही. आता 15 दिवसातून एकदा मी ओपन करून त्याच्यामध्ये थोडंसं असं पाणी हाताने शिंपडलं होतं, एक मुठ्ठीभर असं थोडं थोडं, एक ग्लासपेक्षा पण कमी, ओलसर राहावं म्हणून त्यासाठी. आणि त्यानंतर मग आपण महिन्यानंतर पाहणार आहोत कसं खत बनलं. इथं पाहू शकता, आता एक महिन्यानंतर मी खत बनलेलं तुम्हाला दाखवत आहे आणि खूप छान प्रकारे डिकम्पोज झालेलं आहे. आणि आपण ज्यावेळेला खत बनवतो त्यावेळेला ते ओपन नुसतं नुसतं करायचं नाही आहे. आणि पाहू शकता इथं आपलं खत बनून रेडी आहे, आपलं काळं सोनं बनून रेडी आहे. हे आपल्या झाडांना खूप छान असं न्यूट्रिशन देणार आहे. चला तर मी आता इथंच व्हिडिओ थांबवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हीही तुमच्याकडे जर निर्मूल्य अशी फ्लावर्स फुले असतील तर तुम्ही अशा प्रकारे खत बनवून तुमच्या झाडांना घाला आणि तुमच्या झाडांच्या मातीची गुणवत्ता वाढवा. चला बाय, इथंच थांबते व्हिडिओ. चलो बाय, नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओसह.
Sunshine.